हाय एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? अपेक्षा करते की तुम्ही सगळे अगदी मजेत असाल. तर बघा, आपण कितीही दमलेलो असलो ना तरीसुद्धा आपल्याला लहान मुलं घरात असतील तर त्यांच्या आवडीने काहीतरी बनवावंच लागतं किंवा कुठला सण असला तेव्हासुद्धा काही बनवावंच लागत असते. तर बघा, आज आहे संकष्ट चतुर्थी आणि त्यामुळे दिवसभर जरा दमलेली होती कामं वगैरे आवरून, तरीसुद्धा दर महिन्याला चतुर्थीला मी मोदक बनवत असते, कारण अमेला खूप जास्त आवडते ते. तर त्यामुळे बघा, मोदक बनवण्याचं प्रिपरेशन चालू आहे. तर एक छान अशी मोठी चपाती लाटून घेतली, त्यानंतर एक छोटी वाटी होती तिने आणि परत एक छोटं झाकण, असे दोन साईजची मी चणक्या करून घेतल्या. तर छोटे जे आहेत ते मी 21 देवाजवळ ठेवणार आहे पूजेसाठी आणि जे मोठे आहेत ते घरात खायला म्हणून, कारण परत स्वयंपाकाचं पण करायचं होतं, तर अति वेळ नको लागायला, त्यासाठी असं मी शॉर्टकट मारून घेतलेलं आहे. आणि बऱ्याच वेळा शॉर्टकट अशा गोष्टी करून घ्यायला पाहिजे, म्हणजे तेवढाच वेळसुद्धा वाचतो. तर बघा, त्यानंतर मी इथे मोदकमध्ये भरण्याचं जे सारण आहे ना ते तयार करून घेते. तर खोबरे किस घेतलेला आहे आणि त्यानंतर त्यात थोडी साखर घातलेली आहे आणि अगदी थोडंसं करून घेतलं, कारण जास्त मोदक नव्हते बनवायचे. तर जे छोटे छोटे चणक्या होत्या ना त्यात मी भरून मोदक छोटे छोटे तयार केले, तर ते मी 21 पूजेला ठेवणार आहे आणि जे मोठे तयार केलेले आहेत ते मी असं खायला तयार करणार आहे. तर छान असे मोदक वगैरे बनवून घेतलेले आहे छोट्या छोट्या आकाराचे आणि ते दिसायला पण खूप छान दिसतात आणि खायला पण खूप टेस्टी लागतात, कारण कसं दर महिन्याला करावे लागते, त्यामुळे मी जास्त त्याचं करत बसत नाही. अगदी थोडं खोबरं किस आणि साखर घेऊनच मोदक बनवत असते. खूप फास्ट होतात ते, जास्त वेळ पण त्याला लागत नाही, कारण मोदक बनवायचा टायमिंग जो असतो सायंकाळी दिवा लावल्यानंतरच करायचं असते आणि त्यानंतर मला परत स्वयंपाक पण असतो, त्यामुळे मी जास्त त्यात वेळ घालवत नाही. हे पण करायचं ते पण करायचं, दोन्ही तर करायचं तर दोन्ही असतेच, तर त्यामुळे काहीतरी थोडं कुठेतरी शॉर्टकट करायचं असं म्हणून मी ते पुरणाचं वगैरे मोदक करत नाही, फक्त हे घेत असते दोन वस्तू आणि दोन्ही याचं तयार करत असते. तर बघा, इथे छान असं मोदक वगैरे तयार करून ठेवले मी आधी आणि त्यानंतर आता छान त्याला तळून घेते. तर तळताना मी आधी काय केलं, दोनच याच्यामध्ये तळून घेतले, म्हणजे सुरुवातीला अर्धे घेतले, परत अर्धे दुसऱ्या टायमाला, कारण थोडं फास्ट करायचं होतं म्हणून आणि उशीर पण होत होता, तर आरती वगैरे पण करायची होती. तर मोदक वगैरे तळून झाले आणि 21 मोदक मी ठेवले पूजेजवळ आणि आता आरती करून घेतो आहे आम्ही सगळे. तर आरती करताना ना मी कंपल्सरी मुलांना सोबत बसवत असते, कारण त्यांनाही कळलं पाहिजे आणि मुलांना बऱ्यापैकी आरती येते आता, दोघांना पण छान म्हणता येते. अमेला हनुमान चालीसा पण येते, छान म्हणतो तो, आणि आरोहीला आरती खूप छान येत असते, ती म्हणते. पण जर कुठे जर अडकली तर असतात पप्पा वगैरे सोबत सांगायला आणि थोडंफार त्यांना कसं पूजेचं सांगायला पाहिजे. मग मी तर तिला तेच सांगत आहे की तू असं कर, तू तसं कर, म्हणजे कसं त्यांना पण कळायला पाहिजे ते. आणि इंटरेस्ट आहे मुलांना दोघांना पण पूजेचा, कारण बऱ्याच वेळा जर माझं जमलं नाही तर आरोही करून घेत असते पूजा वगैरे आणि फक्त तिला दिवा लावता येत नाही तेवढा, तर तिचे पप्पा करतात तिला मदत दिवा वगैरे लावायला. घाबरते थोडी माचीस ती पेटवून घ्यायला घाबरते ती. आणि गॅसचं पण मी तिला इतकं सांगत नाही, फक्त ऑन तर नाही तिला करता, फक्त ऑफ करता येते आणि तेवढंच फार थोडं सांगते. आणि ते छान आरती वगैरे झालेली आहे. त्यानंतर मी लगेच स्वयंपाकाचं तयार करून घेते आता. तर बघा, डोसा बनवायचा होता, तर इथे मी आता सुरुवातीला आलूची चटणी बनवून घेते आहे. तर मोहरी वगैरे टाकली आणि त्यानंतर जिरं मोहरी झाल्यानंतर आता कांदा टाकते. तर मी इथे हिरवी मिरची घालणार नाही आहे, आहे माझ्याकडे, पण मिरची काय करतात मुलं काढून काढून फेकून देतात आणि थोडी तिखट पण असल्यामुळे पोटाला पण प्रॉब्लेम होत असतो थोडा. त्यामुळे मी काय केलं, इथे फक्त कांदा टाकला आणि त्यानंतर तिखटच घालणार आहे, तिखटाचं करणार आहे मी. तर ती पण छान लागत असते, कारण नेहमी नेहमी मिरची खाण्यापेक्षा थोडं अवॉइडच करत असते मी मिरची वगैरे. ज्या भाजीला लागत असते त्याच भाजीला टाकत असते कंपल्सरी, नाही तर असं अदरवाईज मी मिरची वगैरे खात नाही, तिखटच खात असतो आम्ही. तर इथे तयार करून घेतलेलं आहे मी बाकीचं. आणि त्यानंतर बघा आता इथे मी तिखट वगैरे घालते आणि जे बटाटे होते ना तर ते सुद्धा उकडून वगैरे घेतलेले होते मी सायंकाळीच, म्हणजे स्वयंपाकात किचनच्या इथे यायच्या आधीच उकडून ठेवलेले होते. आणि त्याला कलरसुद्धा बघा बघा तुम्हाला साईडला दिसत असेल, तर कलर पण त्याचा ना उकळून त्याला साल वगैरे काढले होते तरीसुद्धा त्याचा कलर इतका डार्क येलो होता. मला वाटलं ही खराबच आहेत की काय, पण नाही, त्याचा कलरच तसा होता. मला वाटते ते नवीन आलू असेल, हिवाळ्यात जे नवीन येत असतात ते, तर त्यामुळे तो कलर तसा होता त्याचा. आणि इथे बघा मी तिन्ही गॅसवर तीन प्रकारचं ठेवलेलं आहे. तर पाठीमागच्या साईडला मी जे सांबर होतं तर ते कुकरमध्येच मी डाळ शिजवून घेतली होती, त्यात टोमॅटो आणि कांदा टाकून. तर आता मी तिथे फक्त त्याला पाणी टाकून त्याच्या क्वांटिटीनुसार जास्त करून घेतलं आणि तडका मी सेपरेट टाकत असते. तर छोट्या पॅनमध्ये मी तेल घेतलं, त्यात जिरं मोहरी टाकलं आणि त्यानंतर तिखट आणि सांबार मसाला असं सिम्पल तडका देत असते, जो हॉटेल स्टाईल असतो ना तसाच. तर तिथे तडका वगैरे तयार आहे आणि आता मी तिथे त्याच्यात डाळमध्ये घालून सांबार बनवणार आहे. तर खूप छान लागत असतं तसा. अगदी मी भाज्या वगैरे काही घालत नाही, अगदी सिम्पल करत असते. जर असेल माझ्याकडे कोहळं वगैरे, कोहळं किंवा शेवग्याच्या शेंगा तर तेव्हाच ते घालते, अदरवाईज मग असं सिम्पलच करत असते. आणि त्यात थोडा ना कच्चा कांदा पण घालायचा, म्हणजे शिजताना तर घालतच असते. परत जेव्हा मी डाळ फोडणी देते ना त्या टायमाला पण थोडा कच्चा कांदा बारीक बारीक कट करून टाकायचा, थोडं खोबरं टाकायचं, ओलं खोबरं असेल तर ते पण खूप छान असं लागत असते, हॉटेलसारखं सेम लागत असते. तर तिथे थोडं मी चिंच घातलं आणि थोडा गुळाचा तुकडा घालते आणि खूप छान टेस्ट लागत असते तशी त्याची. तर सांबार मसाला वगैरे पण खूप जास्त घालत नाही मी, फक्त अगदी छोटा एक टीस्पून असतो तेवढाच घालते. आणि सांबार मसाला पण तिथे सांबार पण तिथे तयार होतं बनवून. आणि त्यानंतर बघा कांदा जो कढईत मी ठेवला होता शिजायला तर तो होईपर्यंत सांबार फ्राय करून झाला आणि आता कांदा पण झालेला आहे. तर त्यात मी आता तिखट आणि हळद घालते, कारण मिरची घालणार नाही आहे म्हणून, आणि मसाला वगैरे काहीच घालणार नाही, अगदी सिम्पल चटणी करणार आहे. तर शक्यतोवर ती चटणी अमेला आवडत नाही, तो फक्त सांबार पण नाही खात, तो फक्त डोसा डोसा खातो. त्याला ना डोस्यावर छान असं तिखट घालून, तिखट आणि मीठ वरून घालून त्याला तो क्रंची डोसा पाहिजे असतो, तसाच खातो तो. त्याला सांबार आणि चटणी वगैरे पाहिजेच नसते. असते एकेकाचे आपापले चॉईस, तर तशी त्याची चॉईस आहे. कधी पण काही केलं की डोसा वगैरे तर कधीतरी चटणी घेणार, नाहीतर अजिबात तो घेतच नसतो. तर अशी त्याची चॉईस आहे खाण्याच्या बाबतीत. तर त्यामुळे मला इतकं टेन्शन नसतं त्याचा खाण्याचा वगैरे. तर चटणी पण तयार आहे आणि सांबार पण तयार. आता त्यानंतर मी आता डोसे वगैरे बनवून घेते. तर जास्त उशीर झालेला नव्हता, 6:45 होत आलेले होते, पण तरीसुद्धा मला घाई होती, कारण पुढचे पण कामं होते करायची. आणि भाजी वगैरे पण आणली होती, ती पण तोडून घ्यायची होती रात्रीच्या टायमाला, कारण उद्या परत सकाळी स्कूल आहे. तर त्यामुळे मी फास्ट आवरण्याचा प्रयत्न केला. तर बघा दोन्ही तव्यावर मी डोसे करून घेते आहे, कारण सोबत-सोबत मी खाली त्यांना जेवायला पण बसवलेलं होतं. तर त्यानंतर डोसे वगैरे छान झाले. आणि डोस्याचं ना मी डाळ तांदूळ कालच्या दिवशी सकाळी भिजवलं होतं आणि आज सकाळीच मी मिश्रण त्याचं काढून घेतलं आणि त्यात थोडं ना चण्याची डाळ घालायची, खूप छान क्रंची लागत असतात ते. आणि सगळं आवरून घेतल्यानंतर बघा आता भांडी घासते. तर मी तुम्हाला जे 2 बॉटल दाखवले ना, तर ते ॲक्च्युली ते फर्टिलायझर तयार केलं आहे मी. केळी आणलेले होते, तर त्याचे ते खाल्ल्यानंतर त्याचे जे वरचे छिलके असतात ना ते फेकत नसते मी, तर त्याला बॉटलमध्ये साठवून ठेवते आणि एक दिवसानंतर झाडांना मी दुसऱ्या पाण्यामध्ये मिक्स करून ते टाकत असते. खूप छान फुलं येतात त्यांनी, फुलं जास्त यायला मदत होते त्या फर्टिलायझरमुळे बनाण्याच्या, त्याच्यामुळे मी फेकत नसते. तर तुम्हीसुद्धा एक असं ट्राय करा, एक टिप्स आहे तुमच्यासाठी ती झाडांसाठी फर्टिलायझर म्हणून. तर आता भांडी वगैरे घासून घेते. तर इतकं खराब झालेलं होतं ना की एक म्हणजे जर एक्स्ट्रा काम केलं ना तर किचनमध्ये काय पसारा होत असतो बापरे. खाली पण ते जेवायला बसले होते, तर खालीसुद्धा मुलांनी थोडा राडा करून ठेवलेला होता. आणि परत हॉलमध्ये सुद्धा अभ्यास करत बसलेली, तर ते आणि ते सगळं आवरून शेवटी मग झाडून पुसून वगैरे आता भांडी घासून घेते. परत गॅससुद्धा राहिलेला आहे पुसायचा आणि भांडी खूप जास्त जमा झालेली होती. मुलं स्कूलमधून आल्यानंतर जेवण वगैरे केलं त्यांनी, तर तेव्हाची मी भांडी काही घासलेलीच नव्हती, त्यांचे टिफिन वगैरे पासनं जमा झालेलं होतं. तर फास्ट मला मोदक वगैरे बनवायचे होते. परत स्वयंपाक पण होता डोस्याचा, असा 2-2 3-3 गोष्टी बनवायच्या असतात. दिसायला ते सिम्पल असते, वाटायला सिम्पल असते की आज मी फक्त डोसा बनवणार आहे, पण त्यामागे कामं इतकी असतात आणि भांडीसुद्धा इतकी असतात की काय सांगायचं. तर असा होता तो पूर्ण प्लॅनिंग भांड्यांच्या बाबतीचा. तर असं मी सगळं स्वच्छ करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आता छान अशी बेसिंग वगैरे घासून घेते. तर कॉक्रोच वगैरे नको व्हायला त्यासाठी सगळं क्लीन करून रात्री झोपावं लागते, कितीही दमलेलं असलं तरी. आणि माझ्याकडे कसं वॉटर जरा हार्ड आहे ते वापरायचं, त्यामुळे नळ बेसिंग वगैरे हे ते सगळं रोज घासावं लागते, रोज एक कपडा फिरवावाच लागतो क्लीन करायला, नाहीतर एक भीती असते की कॉक्रोच वगैरे येतील, कारण दुसऱ्या दिवशी सकाळीच उठून आपल्याला किचन पाहिजे असते स्वयंपाक टिफिनसाठी उठतो त्यावेळेला स्वयंपाक करायला. त्यामुळे सगळं क्लीन करून झोपलं ना की दिसते पण खूप सुंदर. म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी आपण जेव्हा किचनमध्ये शिरतो त्या टायमाला फास्ट आवरलं जाते सगळं आणि मन पण प्रसन्न वाटते आणि सुचत पण असते लवकर लवकर. आणि बघा मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये शेअर केलेलं होतं की हे जे लिक्विड बनवलेलं आहे ना मी, तर शेल्फ असतात काचेचे किंवा कुठल्याही वस्तू तुम्ही ते त्यांनी पुसून घेऊ शकता. तर तुम्हाला जर त्याचं पाहिजे असेल पूर्ण डिटेल तर एक व्हिडिओ आहे तयार केलेला, त्याच्यावर तुम्ही जाऊन चेक करू शकता. तर ते मी त्या लिक्विडने मी सगळं पुसून घेत असते. तर आपले जे डबे असतात ना, आपले हात वगैरे लागून खराब होत असतात, तर ते वगैरे सगळं पुसून घेते आणि छान अशी क्लिनिंग झालेली आहे. परत एक शेवटचं काम राहिलेलं आहे की भाजीचं आणलं होतं ते ठेवून घेते आता, कारण सगळं आवरल्याशिवाय शांततेने झोपताच येत नाही. आणि बघा, तुम्हाला जो कॅमेरा फिरताना दिसत असेल ना इकडून तिकडे, तर ही आरोहीची प्लॅनिंग आहे. ती बोलली मला, मम्मी तू तुझं काम कर, मी कॅमेरा हळूच खालून इकडे तिकडे फिरून सगळं किचन किती मम्मीने क्लीन केलेलं आहे हे दाखवते. तर प्लीज एक लाईक तिच्यासाठी नक्की करा. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत सगळ्यांना take care friends and bye.